हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण पिकलेल्या पेरूचा भाजी करणार आहोत. त्यासाठी पिकलेले पेरू मी मोठे दोन चिरून घेतलेले आहेत. जिरे, मोहरी, लसण, जिरे पावडर आबडधोबड खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे, हळदी पावडर आणि लाल तिखट. हे पहा, आपण शेगडीवर तेल गरम ठेवायला ठेवलेलं आहे. मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. आता आपण पहिल्यांदा लसण टाकून घेऊ. लसण झालं की जिरे, मोहरी, कट केलेल्या छोट्या छोट्या फोडी, मिक्स करून घेतलेला आहे. आता हळदी पावडर, लाल तिखट, धने पावडर टाकून घेऊ. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊ. हे पिकलेले जांब असल्यानं आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही. अशीच आपल्याला 2-3 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. कोणी जांब म्हणतं, कोणी पेरू म्हणतं. मला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला प्रत्येक भांड्याचा वापर केला पाहिजे, ॲल्युमिनियमचा, लोखंडाचा, मातीच्या भांडीचा. कारण ज्या ज्या आपण भांडे वापरतो त्या भांड्यामधले आपल्याला प्रत्येक काही ना काही घटक त्याच्यातून भेटतात शरीराला.
ह्या लोखंडाच्या भांड्यामध्ये आज मी पेरूची भाजी करत आहे. साधी, सोपी, सरळ. याला काय जास्त साहित्य नाही लागत, कमी साहित्यातसुद्धा ही भाजी होते. आणि प्रत्येक सीझनमध्ये जे जे भाज्या भेटतात, पालेभाज्या भेटतात, ते आपण खाल्ले पाहिजे. जणूपणे आपल्या शरीरासाठी चांगले असतात. आता बाजारामध्ये पेरू खूप भेटत आहे. हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसते. खायला पण खूप छान लागते पोळीसोबत. तुम्ही खाऊ शकता. नक्की सांगा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला, कुठपर्यंत नाही. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.